panhala तालुक्यातील आळवे इथं लोकसहभाग आणि एम्पथी फाउंडेशनच्या मदतीतून शाळेसाठी आठ खोल्यांची दोन मजली इमारत उभी राहतीये. शाळेच्या या इमारतीसाठी लोकसहभागातून सुमारे एक कोटी रुपये जमा झालेत. लवकरच इथल्या विद्यार्थ्यांना नवी कोरी शाळेची इमारत आणि सुसज्ज प्रयोगशाळेचा लाभ मिळणार आहे. गावातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार शिक्षण मिळावं, शैक्षणिकदृष्ट्या गाव समृद्ध व्हावं या उद्देशानं panhala तालुक्यातील आळवे ग्रामस्थांनी एकत्र येऊन शाळा हेच मंदिर उपक्रम हाती घेतलाय. लोकसहभागातून शाळेची देखणी इमारत उभारण्यास सुरुवात झाली आहे. या गावात सुमारे पन्नास शासकीय कर्मचारी आहेत. या कर्मचाऱ्यांनी आणि गावातील प्राथमिक शिक्षकांनी एकत्र येऊन ज्ञान मंदिर उभारण्याचा प्रस्ताव मांडला. गावकऱ्यांनी हा प्रस्ताव उचलून धरला. आमदार विनय कोरे यांच्या प्रयत्नातून शाळेच्या इमारतीसाठी निधी उपलब्ध झालाय. त्याशिवाय शैक्षणिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या तसंच शाळेच्या अनेक सुसज्ज इमारती उभारण्यासाठी हातभार लावणाऱ्या एम्पथी फाउंडेशननंही मदतीचा हात दिलाय. बघता बघता एक कोटी रुपयांची मदत जमा झाली आहे. त्यातून आता आळवेच्या शाळेसाठी दहा खोल्यांची दोन मजली सुसज्ज इमारत तयार होतीये. इथं पहिली ते आठवीपर्यंत वर्ग आहेत. इमारतीत अत्याधुनिक प्रयोगशाळा आणि प्रशस्त वाचनालय सुद्धा असणार आहे. B News साठी विक्रम पाटील.